आज आपल्या विद्यालयामध्ये संविधान वाचन उपक्रमाचे उद्घाटन
नाही, मला व्हिडिओ काढायचा.
मुलींसाठी उपक्रम आयोजित केलेला आहे. तर यासाठी आपल्याला किशोरवयीन मुलींना मार्गदर्शन करण्यासाठी मार्गदर्शक म्हणून श्रीमती दामिनी पथकाच्या जाधव मॅडम, तसेच सामाजिक कार्यकर्त्या, सचिव निर्धार सामाजिक सेवाभावी संस्थेच्या satyabhama saundarmal मॅडमच्या युगाची प्रगती तू असं आपण महिलांच्या बाबतीमध्ये म्हणू शकतो. तर आजच्या कार्यक्रमासाठी मुलींना मार्गदर्शन करण्यासाठी विशेष प्रमुख उपस्थिती तसेच saundarmal मॅडम यांची आपल्याला प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे. तर या श्रीमती जाधव मॅडम, saundarmal मॅडम, कार्यक्रमाचे अध्यक्ष Taur sir, Shinde sir, Daware sir, Chowkidar madam आपल्या कार्यक्रमाच्या सुरुवात होत आहे आणि प्रतिमाचं पूजन करत आहेत. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी झालेलं आहे.
इकडून पाठीमागे एक फोटो इथे इथे मागे फोटो.
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य,
लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
घडविण्याचा, व त्याच्या, सर्व नागरिकास, सामाजिक, आर्थिक, व राजनैतिक, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, व उपासना, यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता,
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
निश्चितपणे, प्राप्त करून देण्याचा, आणि त्या सर्वांमध्ये, व्यक्तीची प्रतिष्ठा, व राष्ट्राची एकता, आणि एकात्मता, यांचे आश्वासन देणारी बंधुता,
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून.
प्रवर्धित करण्याचा, संकल्पपूर्वक, निर्धार करून, आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
जय हिंद.